Audio Jungle.
स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं ही अत्यंतिक अवघड गोष्ट आहे आजच्या काळात. आणि आहेर पाटील यांचा प्रवास एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनचा आणि या प्रवासाचे साक्षीदार असणारे तुम्ही सर्वजण हे जाणता की शून्यातून त्यांनी विश्व निर्माण करत असताना अथक परिश्रम, प्रचंड मेहनत त्यांनी घेतलेली आहे आणि निश्चितपणे त्या मेहनतीचं फळ इथे नजरेसमोर दिसतं आहे. दोनशे सत्तेचाळीस एकरमध्ये ज्यांनी भविष्यातही सुद्धा आपले काही प्रोजेक्ट्स राबवायचं ठरवलेलं आहे ते मोहनरावजी आहेर पाटील. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी पासूनचा त्यांचा हा प्रवास, मग त्या शैक्षणिक संस्था असोत, प्लॉटिंगचा व्यवसाय असो किंवा मग बांधकाम व्यवसाय, यामध्ये त्यांनी भरपूर नाव कमावलेलं आहे. आणि निश्चितपणे आज पुन्हा एकदा एका नव्या व्हेंचरची सुरुवात कजारिया ग्रेस युनिव्हर्स सोबत आहेर पाटील परिवार आणि तिवाडी परिवार करत आहे. आज अत्यंत महत्वाचं असं ठिकाण आहे आपल्या छत्रपती संभाजीनगरचं बीड बायपास रोडवर असलेली ही बाजारपेठ. जिथे नजर टाकू तिथे अद्ययावत शोरूम्स आपल्याला दिसतात आणि या सर्व शोरूम मधलं अत्याधुनिक शोरूम जर कुठलं असेल तर ते आहे श्री सद्गुरू टाइल्स अँड ग्रॅनाईट. असे सन्माननीय गुरुवर्य महादेव बाबा घनवट या ठिकाणी उपस्थित आहेत आशीर्वाद देण्यासाठी. आपलंही मनपूर्वक स्वागत करत आहोत. अगदी पाचच मिनिटात आपण उद्घाटन सत्राला सुरुवात करणार आहोत. जी जनरल मॅनेजर मार्केटिंग, कृपया मंचावर आपण आपलं स्थान ग्रहण करावं. कजारिया सिरामिक्स लिमिटेडचे श्री रितेश कुमारजी, जनरल मॅनेजर मार्केटिंग यांना मी विनंती करते, कृपया आपण मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. त्यांच्या समवेत सन्माननीय रमेशजी मिश्रा, जनरल मॅनेजर कजारिया सिरामिक्स लिमिटेड यांनाही विनंती आहे, मंचावर आपण आपलं स्थान ग्रहण करावं. General manager marketing Kajaria ceramics limited आपल्याला विनंती आहे, कृपया मंचावर आपण आपलं स्थान ग्रहण करावं. सन्माननीय रमेशजी मिश- मिश्रा, जनरल मॅनेजर कजारिया सिरामिक्स लिमिटेड आपल्याला विनंती आहे, आपण आपलं मंचावर स्थान ग्रहण करावं. श्री रवींद्रजी लोंढे त्यांच्या समवेत श्री निलेशजी अहिरराव, ब्रँडिंग हेड यांनाही विनंती आहे, मंचावर आपण आपलं स्थान ग्रहण करावं. बिल्डर असोसिएशनचे.